ओळख परिचय करून घ्यायचा.
पण तुला हे चाटाळ बोलायची सवय, चाटाळासारखा बोलू नको.
बर.
बाई बरोबर बोलताना व्यवस्थित बोल. स्त्रियांची इज्जत करणं हे पुरुषाचं कर्तव्य असतं.
अरे बाबा मला चांगलं माहिती, बाई संग बोलायचं म्हणल्यावर त्याला बाईच्या पोटचंच लागते.
हा, मी म्हशीला झालोय.
अरे तसं नाही बाबा, वजनात बोलायला पाहिजे बाई संग.
वजनात बोल.
तू एक काम कर, तिथं उभं राहा, मी त्या बाई संग बोलतो.
काय रे? हा, वजनात बोल.
हा बोलू का तुला?
हो हो, व्यवस्थित बोल बरं का.
बाईला बोलू का?
मार खायचं बोलू नको.
अरे मार खायचा टाइम आला तर तुला कशाला आणलंय?
मला मार खायलाच आणलंय.
थांब मी तिला बोलवतो.
बोल बोल बाई बोल.
ओ बाई,
ए बावळटा, अरे बाई बोल.
काय बाई म्हणत वजनात म्हणतो.
पुई काय वजनात तोंड फोडू का तुझ्या तुझ्या माईचा पाथर्डीवाला तुझ्या.
अगं बाई,
अगं बाई, अरे गड्यासारखं बोल.
तसं नाही, वजनदार.
हा,
अ बाई, अ बाई नमस्कार.
मराठी बात बरंगिला इन कानडी बात मांड्री अप्पा.
ए बाबा, ती बाई काय म्हणली माहिती का?
काय रे, काय म्हणली?
मांडी ओ बस रे आप्पा.
आणि एवढा ढिगोल घाल रे आप्पा. अरे तसं नाही बाबा, ती बाई कन्नडीमधून बोलली तुला. मराठी बात भरंडे लाईन, कन्नडी बात मान रे आप्पा.
म्हणजे कन्नडीतून बोलली.
कन्नडीतून बोल रे.
मग मी बोलतो त्यांना.
अरे तू काही दिवस बेळगावला होतास ना, आणि मोडकी तोडकी हान ये आणून
हा हा, अरे बाबा खोटा बोल, पण मी बाई संग बोलतो.
रेटून बोल. बोल.
अय्यो बाई,
मराठी बात बरंगिला इन कानडी बात मांड्री अप्पा.
अय्यो बाई,
अयो बाबा,
ए इकडे जमलं माझं,
काय रे जमलं? मग मी जाऊ का?
जा घरी.
जाऊ.
अय्यो बाई,
अयो बाबा,
आम्ही दोन माणस,
तुम्ही दोनच माणस.
दोनच असत,
I I
आम्ही दोन माणस, आमुच रान मद्रास.
हा, अयो रामा मद्रास.
हो,
हा,
मद्रास
रेलगाडी न डब्बो,
तिकडं कोण इकडं, इकडं मर ना, तिकडं कोण इकडं टोपो.
या रेल गाडीना डब्बा नसता, मोठा मोठा डब्बा असत.
मग रेलगाडी न डब्बो,
रेल गाडीना डिब्बो,
मोठ मोठ डिब्बो,
मोठा मोठा डिब्बो.
बाया न पोर
बाया ना पोर
गिचडम गिचडी,
गिचडा मग गिचडी
यमाना
यमन.
यमाना डांगला बॉक्सो.
ए तुझं मड गेलं, तुला नेला चौघाच्या खांद्यावर तुझ्या केडीचा बाबा असला. काय समजलास रे? एका बुक्की तुझा खालचा दात पाडीन.
ए तू एका बुक्कीत जर माझा खालचा दात पाडला तर मी मटण कशाने खाणार?
हा हा, भुंड्यानी खा वर पासा रस्सा.
ए माझ्या नादी लागू नको,
तू माझ्या नादाला लागायचं नाही.
मी लय डेंजर माणूस आहे,
मी सुद्धा लय डेंजर बाई आहे, समजलास का?
गड्या माणसाची.
अरे आमच्या बायकांच्या नादी लागू नका, समजलास का? बायाच्या अंगामध्ये छत्तीस नखरे असतात.
बाई.
ते जर एक जरी नखरा दाखवला ना तर तुझे तीन तेरा चौ नऊ बारा वाजतील.
ए बाई, आम्ही गडी माणसं, गडी माणसं.
हा, तुम्ही गडी माणसं, मग तुम्ही गडी काय करू शकता?
मग आम्ही गडी जे करू ते तुम्ही काहीच करू शकत नाही.
अरे आम्ही बायका जे करू ना ते तुम्ही गडी काहीच करू शकत नाही.
मंडळी, गडी माणूस करील ते ही करील का? नाही करायची का नाही?
आजकाल बाया पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून कमवतात, कष्ट करतात, शेतात राबतात.
बर, हा
हा, बायकांना काही कमी समजू नकोस.
बाई, मग ह्या गोष्टीवर आपण दोघांनी पैन लावायची.
हा, हारजीत लावायची.
हरजीत
चालेल चालेल, हारजीत लावू.
हा
आणि या हारजीतला साक्षीदार म्हणून हे आपले मायबाप रसिक आहेत ना, या रसिकांना साक्षीदार ठेवू.
हे रसिक आहे ना, रसिक मायबाप, हे आपले पंच.
हा हा, बर.
मित्रांनो, मूछ वाले की कदर मूछ वाला ही करताय.
हा का, बघू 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 बघू.
<laughs> बघ बाई, बाई पैन लावायची आणि जर तुम्ही हरला
हा, लागली ना. मी जर हरले तर
तुम्ही माझा बायको व्हायची,
बर, आणि तुम्ही जर हरले तर?
मी तुमचा नवरा होईल.
ए मुस्कांड्या, चिदबी मेरी न पडबी मेरी करतो वय रे.
काय झालं मग? काय करायचं?
लुगडी धुवा लागतील आमची लुगडी.
ए सोड, किरकोळ आहे किरकोळ आहे, चाल.
आ, हा हा,
ए बाई, हा आहे ना, हा हा नदीला नेऊन साबण लावीन आणि मी आहे ना, मी मी तिकून आणून इथं कठडे वाळात घालीन.
बर, हा, बर बर, चालेल चालेल.
बाई हो मंडळी, लावू का पैन?
हा, लागल.
पैन लावायची तुमची साथ आहे मला. बाई, आम्ही गडी माणसं तर गडी माणसं, आम्ही गडी माणसं हेलिकॉप्टर चालू.
हा हा, फक्त दोन माणसं घेऊन हेलिकॉप्टर चालवतात.
तर
आम्ही बायका विमान चालवतो शंभर ते दीडशे माणूस घेऊन. आणि त्या विमानामध्ये जेवढेही पॅसेंजर असतील त्यांना सर्व्हिस देतो. कुणाला पाणी देतो, कुणाला गोळी औषध लागली, आजारी पडलं तर त्याला गोळी औषध देतो.
म्हणजे तुम्ही सर्व सेवा देता विमानामध्ये.
हा हा हा,
आम्ही आहे ना बाई, आम्ही बारा डब्याची रेल्वे चालू.
आम्ही काही कमी नाहीयेत, आम्ही सुद्धा बुलेट चालवतो, बुलेट.
मग बोले
हा, ए परशाची आली रे आली.
अहो बाई, आरशीचा परशाचा सोडून द्या विषय.
हा. हा.
आम्हाला महत्वाची गोष्ट आहे. अजून पाच पन्नास गाडी ऐकाव. हा बघ, पाच पन्नास.
नालायका बाई, पैन लावली तुम्हाला.
हा हा
आम्ही आहे ना,
अरे नको दादा.
हा,
आम्ही आम्ही उभ्याने लघवी करू.
तुम्ही उभ्यानी लघवी करू शकता, आम्ही गरोदर राहतो, गरोदर.
हम्म ग- गर
बाळाला जन्म देतो, स्तनाचं दूध पाजून त्याला लहानाचं मोठं करतो.
बर.
तुम्ही पुरुष गरोदर राहू शकता का?
हा, कालचीच गोष्ट आहे, मागच्या महिन्यातली गोष्ट आहे.
हा हा,
बाई हा गरोदर होता.
तोंड फोडीन तुझ्या धरून.
तो गरोदर होता आणि मागणं सर्जरी केली का त्याची सीझर?
नाही बाई, आम्ही थोडी हा
हा झाला टिंगलीचा विषय. आतापर्यंत तुम्ही चार पाच गाणे ऐकलीत, अजून चार पाच गाणे ऐका, नंतर आपण तमाशा ठरवायचं, व्यवहाराचं बोलू.
बरोबर.
चला.
चला.
हाँ तो जी दोस्तों.